आप देख रहे हैं Bhawani times.
पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदविणे किंवा इतर कामासाठी गेल्यावर नागरिकांना योग्य सेवा मिळाली की नाही, पोलिसांनी योग्य वागणूक दिली की नाही याचा अहवाल घेण्यासाठी गोंदिया जिल्हा पोलिसांनी सिटीजन फीडबॅक सिस्टम सुरू केली आहे. या प्रणालीद्वारे नागरिक आता क्यू आर कोड स्कॅन करून थेट पोलीस अधीक्षकांना त्यांचा अनुभव सांगू शकतील. जिल्ह्यातील नागरिकांना पोलीस स्टेशन, वाहतूक शाखा, भरोसा सेल, सायबर सेल येथे वारंवार जावे लागते. तक्रार नोंद झाली की नाही, कामाची गती योग्य होती की नाही, पोलिसांनी सभ्य वागणूक दिली की नाही यावर नागरिक आता मराठी, हिंदी किंवा इंग्रजीत फीडबॅक देऊ शकतात. हा अभिप्राय जिल्हा पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय अधिकारी थेट तपासून घेणार आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशन, वाहतूक शाखा व इतर कार्यालयांच्या दर्शनी भागावर फीडबॅक क्यू आर कोड लावलेला आहे. नागरिकांनी मोबाईल कॅमेरेद्वारे हा कोड स्कॅन करून अभिप्राय नोंदवावा. फीडबॅक फॉर्म सोप्या भाषेत तयार करण्यात आला आहे, ज्यामुळे सर्व शिक्षित अशिक्षित नागरिक सहजपणे याचा वापर करू शकतात. या प्रणालीचा मुख्य उद्देश पोलीस विभागाची सेवा वेगवान आणि नागरिकांसाठी अधिक सुलभ करणे आहे.
काय सांगा, सिटीजन फीडबॅक प्रणाली आपण कार्यान्वित केली आहे, किती लाभ होईल याचा आणि कशा प्रकारे कार्यान्वित करणार?
गोंदिया जिल्हा पोलीस दलात आपण सिटीजन फीडबॅक प्रणाली कार्यान्वित केली आहे. ती सर्व पोलीस स्टेशन्स आणि काही ज्या महत्त्वाच्या ब्रांचेस आहेत, भरोसा सेल, स्पेशल सेल इत्यादी ठिकाणी, त्यामध्ये जे नागरिक पोलीस स्टेशनला येतात त्यांना जे पोलीस स्टेशनला वागणूक मिळते किंवा जे काही त्यांना मदत मिळाली किंवा कसे किंवा एकंदरीत त्यांना पोलीस स्टेशनचा अनुभव कसा राहिला या बाबतीमध्ये त्यांना बऱ्याच वेळा तक्रार करायची किंवा वरिष्ठांना माहिती सांगायची सोय नसते. तर त्याच्यामध्ये जे पोलीस स्टेशनला तक्रार येतात त्यांना जे ते क्यू आर कोड स्कॅन करून पोलीस त्यांच्या मोबाईलला एक सिम्पल फॉर्म येतो, ज्याच्यामध्ये चार पाच एंट्रीज असतात किंवा त्यांना काही सूचना असेल, काही तक्रार असेल, काही फीडबॅक द्यायचा असेल ते देऊ शकतात आणि तो फीडबॅक डिरेक्टली ते माझ्यापर्यंत येते. त्यामुळे कोणाला काही अडचण असेल, कोणाला काही योग्य मदत मिळाली नसेल ते डिरेक्टली माझ्यापर्यंत येतं माहिती आणि त्यांना मग आम्ही कॉन्टॅक्ट करून ती योग्य माहिती मदत त्यांना आपण देत असतो. तर नागरिकांना अधिक सुलभपणे त्यांची मदत मिळाली पाहिजे, चांगली वागणूक त्यांना पोलीस स्टेशन मिळाली पाहिजे, त्या अनुषंगाने आपण ही प्रणाली सुरू केलेली आहे.